कधी घट्ट तर कधी आंबट, कधी चव बिघडते. तुमचे जर असे होत असेल तर ही recipe तुमच्यासाठी. अर्धा वाटी वाटाणा, तीन सिमला मिरची, अर्धा वाटी फ्लावर, एक किंवा दोन बटाटे. जर तुम्हाला भाजी घट्ट लागत असेल तर तुम्ही जास्त बटाटे वापरू शकता. दोन टोमॅटो, थोडेसे बीट. बीट जर जास्त वापरले तर तुमची भाजी दिसायला खूप छान होईल, मात्र ती गोड लागेल. आता ह्या सगळ्या भाज्या आपण प्रेशर कुकरमध्ये लावून घेऊया आणि प्रेशर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या. आता ह्या शिजलेल्या भाज्या मी मिक्सरला थोड्या बारीक करून घेते. मिक्सरला बारीक केल्यामुळे त्याची चव ही अप्रतिमच लागते. आता एका कढईमध्ये तेल टाकून त्यात बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसणाची पेस्ट ही छान अशी परतून घेऊया. त्यावर थोडी कोथिंबीर घालूया. आता सर्वात महत्त्वाचे असते ते मसाले. जर तुम्ही मसाले योग्य प्रमाणात वापरले तर तुमची भाजी ही अप्रतिमच होणार. त्यामध्ये हळद, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे पावभाजी मसाला आणि तयार केलेले मिश्रण त्यामध्ये घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊन ते चांगले छान असे परतून घेऊया. थोड्या वेळ तेलात परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर थोडेसे परत हलवून घेऊन परतून घेऊया. आपली पावभाजी तयार. आता पावभाजी तयार झाली तर आपण पावाची तयारी करूया. पाव तयार करताना एका तव्यावर तूप घालून त्यावर आपण पाव दोन्ही साईडनी गरम करून घेऊया. आपली छान अशी पावभाजी तयार. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घालून आपण सर्व करूया. ही पावभाजी कशी झाली ही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.